नमस्कार, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi. तर आता बातमी आहे प्रहार संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष, माजी मंत्री तथा कामगार नेते बच्चूभाऊ कडू यांच्या जाहीर सभेची. पाहूया सविस्तर.
शिफारस केली, सोयाबीनच्या भावाची शिफारस केली 7,500 रुपयाची, कापसाच्या भावाची शिफारस केली 11,000 रुपयाची आणि सोयाबीनचे भाव राज्य सरकारनं केंद्र सरकारने शिफारस केली का 15% जर नफा द्यायचा असेल तर किमान सोयाबीनला 7,500 रुपये भेटला पाहिजे. हे मी सांगत नाही, हे राज्य सरकार सांगतं. राज्य सरकारनं मागणी केली केंद्र सरकारने आणि कापसाचा पीक जर परवडत असेल आणि 15% नफा जर त्याला भेटत असेल तर त्याला 11,000 रुपये क्विंटल भाव भेटला पाहिजे. केंद्रानं किती जाहीर केले माहिती आहे का तुम्हाला? तुम्हाला काहीच माहीत नाही. हाच वांदा आहे. घरी मुलं गिलं शेती आहे हे तर माहीत आहे ना, का ते विसरले आहे? आमचा हाच वांदा आहे. आम्ही शेतीत राबतो, शेतीत जगतो, पुरं आयुष्य आमचं शेतीमध्ये जातं, पण त्या शेतीचा अभ्यास करायची आमची काय त्या व्हॉट्सअपवर बाकीचे रील टाकतो चाले. ते अशी ॲक्शन ते ताल हे रील टाकणारी औलाद आहे. पण हे रील टाका ना, माझ्या शेतकऱ्याला लुटते कसं? अरे मोदीजीनं चहाचा कॅन्टीन चालवलं, चहा विकता विकता मोदीजी पंतप्रधान झाले. मोदीजीला मी विचारतोय का तुम्ही जो चहा विकला तो 100% नफ्यानं विकला का 15% नफ्यानं विकला? सांगा मोदीजी, सांगा. अरे आम्ही पाहतोय ज्या तालुक्यावर जे कॅन्टीन असतं, भजे विकतं, तो भजे विकणारा सुद्धा आम्ही पाहतोय 15 मिनिटात नाही 2 सेकंदात भज्याची एक प्लेट तयार होतो, तो सुद्धा 100 पटीनं नफ्यानं भजे विकतं. आणि आम्ही आहोत 15% नफा तुमच्या हाती. 7,500 रुपयाची शिफारस केली आणि 7,500च्या शिफारशीनंतर राज्य सरकार केंद्र सरकारनं भाव जाहीर केले 5,328 रुपये सोयाबीनचे. 5,328. आमचे तुमचे हमी भाव काय आता सोयाबीनचे लक्षात ठेवा, 5,328. 11,000ची शिफारस केली. कापसाचे भाव केंद्र सरकारने जाहीर केले 8,110 रुपये, 8,110 रुपये. आता तुमची पंचायत अशी आहे का आता 3400 भाव आहे सोयाबीनचे आणि कापसाचे भाव 6 ते 7 हजाराच्या मधात खेळून राहिले मार्केटमध्ये. मी मार्केटचं बोलतोय. तुम्हाला वाटतंय कापूस बाहेर निघाल्यानंतर आणि सोयाबीन बाहेर निघाल्यानंतर ह्या दोन्ही याचाले भाव वाढत वाढन? काय भावना सोयाबीन विकन तुम्ही कापूस आणि सोयाबीन?
काहीच माहित नाही. 4000न विकता, 3000न विकता. आणि तुमचं तर असा वांदा आहे का तुम्ही जाती धर्मासाठी भांडू शकता, पण शेतकरी म्हणून भांडू शकत नाही. तुमचा हात बांधून ठेवले, व्यवस्थित षडयंत्र आहे. मंडल आयोग आल्यानंतर प्रभू रामचंद्राचा अयोध्येचा मुद्दा आला. मंडल आयोग दाबला आणि तिथून शरद जोशी शेतीमालासाठी बोंबलायला लागले, तेव्हा राम मंदिराचा मुद्दा आणला. शेतीचा मुद्दा संपला आणि प्रभू रामचंद्राचा मुद्दा बाहेर आला, शेतकरी मेला. व्यवस्थित षडयंत्र, कुछ ना कुछ लेके आते हैं बीच में. आता आम्ही पाहतोय का 11,000 रुपये भावाची शिफारस करताना 8,000 रुपये भाव भेटणार नाही, सोयाबीनचे भाव पण भेटणार नाही. सोयाबीन 3 ते 2.5 ते 3 हजार रुपये विकावं लागेल तुम्हाला. समजून घ्या, 3 हजारात विकायची वेळ तुमच्यावर पडली तर तुम्ही काय करणार आहे? काही करू शकता तुम्ही? कुछ नहीं कर सकते तुम्ही. तुम्ही तर एवढे आंडू पांडू झालो आपण का आपल्यासारखे तर आपणच आहोत, जगात कोणी नाही आहे. 3000 विकून टाकू बच्चू, आता काय करताय? सरकारच तसं आलंय, कोणी बोंबलत नाही. अरे, कोणी बोंबलल्यापेक्षा तुम्ही बोंबलता का? तुम्ही एकत्र होता का? मला माहित आहे, मला एका पत्रकारानं विचारलं का तुम्ही या सगळ्या मागणीमुळे, आंदोलनामुळे सरकार जागा होईल का? म्हटलं, बिलकुल सरकार जागा होणार नाही, पण मला विश्वास आहे, माझा शेतकरी जागा झाला तर सरकार 10 ठिकाणी झुकल्याशिवाय राहणार नाही. 10 ठिकाणी झुकलं. आमच्या गावातल्या सगळे गाव आमचे आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात फक्त आपले रस्ते जरी अडवले, गावातल्या रस्त्यावर जरी येऊन बसला तर महाराष्ट्र एका दिवशी ब्रेक होतं. लढाई पैशाची आहे भाऊ. पैसा नहीं तो कुछ नहीं, ना इज्जत है, ना इबरत है, ना कुछ है, ना गाडी है, ना घोडा है, ना बंगला. पोरगी भेटणार नाही तुम्हाला सांगतो याच्यानंतर. दुसरपणी पण भेटणार नाही तुम्हाला. मी मुछ काढून टाकून सांग, कोण देणार आहे शेतकऱ्याला मुलगी? आणि काय गरज आहे तुम्हाला देऊन? आणि नोकरीवाले तिकडे तयार आहे, तुम्हाला कोण पोरगी देणार आहे? मुश्किल आहे. आळवा भांग काढा का उलचा भांग काढा का मिथुन चक्रवर्ती दिसा, तुम्हाला तुमच्या थोबाडाकडे पाहणार नाही, पैशाकडे पाहणार आहे. पैसे किती आहे सांग, तुझं तोंड काय पाहिले आम्हाला. ही वस्तुस्थिती आहे. म्हणजे शेतकऱ्याची पैदासच कमी होऊन चालले, कोणीच राहणार नाही इकडे. शेतकरीच मारणार आहे. इडा पिडा जावो आणि बळीचं राज्य, बळीच नाही राहणार तर राज्य कुठून येणार मराले? सगळे सुस्त झालोय आम्ही. आणि आज जर आम्ही सांगतोय सोयाबीनचे खरेदी केंद्र सुरू झाले नाही, पंजाबमध्ये 90% हमी भावानं 90% हमी भावानं गहू खरेदी जाते. 90%, 90% गहू जेवढा उत्पादन होतं, तो सगळ्याच्या सगळा गहू पंजाबमध्ये खरेदी केला जातं, कारण ते भगतसिंगाच्या डोक्यानं लढतं आणि तुम्ही आम्ही जातीपाती धर्मात अटकून बसतोय. मग पंजाबमध्ये जर 90% आमचं शेतीमाल खरेदी होतंय, तर माझे 20% आणि 10% सोयाबीन का खरेदी केलं जातं? अजूनही अर्ध्या अधिक शेतकरी मागच्या वर्षी मार्केटमध्ये सोयाबीन विकावं लागले, 3400 रुपयाने विकावं लागले. हे का घडतंय? यासाठी आम्ही एकत्र का होत नाही? आणि आपण इथून आव्हान दिलं पाहिजे सगळ्या पक्षातल्या, सगळ्या जातीतल्या लोकांनी, का आमचं सोयाबीन जर खरेदी केलं नाही, ती व्यवस्था निर्माण केली नाही, तर सोयाबीनचं कुटार पालकमंत्री आणि कलेक्टरच्या बंगल्यावर नेल्याशिवाय राहणार नाही. सरळ सरळ आम्ही तिथं ललकारलं पाहिजे. कमसे कम नाही दंडा मारा तर फुसकारा तर दाखवा, साफ आहे म्हणून, नाही तर धामण घेऊन गळ्यात घालन ना तुम्हाला. आता आमचं कापसावर 11% आयात कर कमी केले. ट्रम्प साहेबाचा फोन आला मोदीजीला. मोदीजी जेवण करत होते, म्हणे बाद में फोन करता हूँ. फिर बाद में फोन आया और ट्रम्प ने ऑर्डर दे दी मोदी को, कपास उठा लो अमेरिका का. ऐसा क्यों? बोले, मेरा किसान भूखा मर रहा है अमेरिकन का. आता अमेरिकेतला शेतकरी उपाशी मरते म्हणून मोदीजीले धवस धमकी. मोदीजी नाही म्हणत म्हणत, 56 इंच वाला आदमी है, ऐसा लगता डरेगा नहीं, लेकिन डर गया, झुक गया. आता 11% आयात कर कापसावरचे कमी झाले. 25 लाख गाठी पहिलेच मे महिन्यात आले. आता 150 गाठी कापसाच्या आमच्या देशात येणार. कोणाचा फायदा होईल? तुमचं काय होईल पाहिजे ना. जर अमेरिकेतला 150 गाठी जर लाख गाठी जर आमच्या भारतात आल्या, तर तुमच्या कापसाला कोण मोजणार आहे? भेंड मोजणार? आताच भाव कमी आहे, त्या गाठी आल्या तर कापसाचे भाव कमी होणार. 8,000त तुमचे कापूस जाणार नाही. दुसरी अधिक महत्वाची गोष्ट आहे का अमेरिकेतल्या कापसाले काय भावाने कापूस विकत घेतला अमेरिकेचा, माहित आहे का तुम्हाला? माहित आहे? 17,000 रुपये क्विंटल. 17,000. अमेरिकेतल्या कापूस उत्पादक शेतकऱ्याचं चांग भलं आणि आमचं मरून मरून भलं. आम्ही 7,000नं विकावं लागेल. 6,000च्या भावात खेळावं लागेल तुम्हाला.
कारण ट्रम्पनं धमकीच दिली. बरं, ते 31 ऑक्टोबर पर्यंत होती मर्यादा. आता आयातीची मर्यादा म्हणजे विदेशातला कापूस आणण्याची मर्यादा डिसेंबर पर्यंत वाढवली. लक्षात घ्या, हे तुम्ही आम्ही समजून घेत नाही. ही पैशाची लढाई आहे, लक्षात घ्या. आम्ही कष्ट करून आमच्या हातातलं पीक आल्यावर त्याला भाव भेटत नाही. पोट्ट शिकलं तर नोकरी नाही आणि पिकलं तर भाव नाही. अशा वेळेस काय करायचं? ही लढाई अस्तित्वाची आहे. तुम्ही आम्ही पाहतोय विदेशातल्या शेतकऱ्याला तुम्ही 17,000 रुपये भाव द्या. एक तर हाईट आहे 21-22 मध्ये थोडक्यात निपटवतो, 15-10 मिनिटात निपटवतो. मला माहित आहे उन्हीचा तडाखा भरपूर आहे तुमच्यावर, पण त्या पंजाबच्या शेतकऱ्याचं तुम्ही थोडंसं लक्षात घेतलं पाहिजे. किती वर्ष आंदोलन केलं माहित आहे का तुम्हाला? हे माहित काय? हा, 1.5 वर्ष आंदोलन केलं पंजाबच्या शेतकऱ्यांना, एकाच ठिकाणी बसले राहिले 1.5 वर्ष. 700 शेतकरी जाग्यावर मेले, काही गोळीमारात मेले, काही तब्येत बेकार होऊन मेले. 700 शेतकरी मेल्यानंतरही एकही शेतकरी हटला नाही. ऊन, वारा, पाऊस सगळा अंगावर घेतला, काही मागं हटले नाही. कारण ते 3 कायदे जर पास झाले असते तर आतापर्यंत आम्ही पाहतो लाशा पडल्या असत्या, आमची अशी अवस्था होती. तर मोदीजीला आम्ही पाहतोय कुठला विरोधी पक्ष शकू शकला नाही, पण माझ्या अभिमान आहे पंजाबच्या शेतकऱ्यांना मोदीजीला झुकवलं आणि 3 कायदे मागं घ्यायला लावले. ही तयारी जातीपाती धर्माच्या पलीकडची आहे. ही लढाई पैशाची आहे भाऊ. आम्हाला पैसा किती भेटतं? बाजूचा तेलंगणा सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याला एकरी 5,000 रुपये देतं आणि आम्हाला 2,000 भेटत नाही. मग बाकीचा बाजूचा तेलंगणा लहान राज्य जर मदत करू शकतं, 3 लाख कोटीचं बजेट आहे तेलंगणाचं, 3 लाख कोटीचं, आणि शेतकऱ्यासाठी 45,000 कोटी ठेवले. महाराष्ट्राचं बजेट आहे 7.5 लाख कोटीचं आणि महाराष्ट्रानं ठेवले फक्त 9,000 कोटी. पैसा हमारे पास ज्यादा है लेकिन किसान को कम है. ह्या सगळ्या गोष्टी तपासून आम्हाला बाहेर जावं लागेल. नरे आमचे देवेंद्र फडणवीस म्हणताय का दुष्काळाशिवाय आम्ही कर्जमाफी करत नाही. आता जो पाऊस आला, आता जी व्यवस्था निर्माण झाली, हे दुष्काळापेक्षा बेकार आहे. आणि तिसरं मी सांगतोय का दुष्काळापेक्षा आम्हाला झड जे पोचतं ते कमी भावामुळे पोचतोय, आम्हाला भाव भेटत नाही म्हणून पोचतोय. आम्ही भीक मागत नाही, आम्ही भीक मागत नाही. आम्हाला लुटणं थांबवा. आमचं आम्ही तुमचं कर्ज एका मिनिटात फेडल्याशिवाय राहत नाही. लुटलं थांबलं पाहिजे आणि लुटलं म्हणून आम्हाला कर्जमुक्ती पाहिजे. तुम्ही जर देत नसाल तर ते घेतल्याशिवाय राहणार नाही. काही झालं तरी घ्यायचं ते आम्ही घेऊ. आणि यासाठी 28 तारखेला तुम्हाला यायचं आहे बुट्टेबोरी नागपूरला. तयारी आहे याची? काय आवाज आहे? काय प्रेम कथा आहे काय? येणार आहे नक्की?
त्यानं एक हात वरती केला, पिवळ्या दुपट्टेवाल्यानं. एवढे आले तर ते नागपूर तर फुटून जाईल. काही फोकणाऱ्या मारता का? काही खोटे बोलते लोक. बरोबर, बच्चू कडू म्हणते ते हात वरती, आपल्या काय बापाचं चाललं साहेब. अरे येणार आहे का? तुम्हाला याचं कामच नाही, तुम्हाला 1500 भेटते, त्याच्यानं तुमचा वांदा आहे सगळं. इकडे भावाला लुटायचं आणि इकडे द्यायचं. एका क्विंटल मागं 2000 लुटलं आम्हाला सोयाबीनमध्ये, 3000 लुटलं कापसामध्ये पर क्विंटल मागं. म्हणजे एका एकरात जर 7 क्विंटल कापूस पकडला तर 7 7 त्रिक 21,000. एका एकरातलं 21,000 लुटलं. 5 एकरवाल्याचं एक सव्वा दीड लाखानं लुटलं वर्षाले. आणि जर 1000 एकर पराठी असन तर गुन्हेले किती ते 7 अन 7 त्रिक 21,000, म्हणजे 20,000 पकडा. 20,000 गुणेला 1000 हेक्टर एकर किती झाले? 20 कोटीनं लुटलं एका गावाला. 50 लाखाचा रस्ता आणला का आमदार डुंगरू वाजून येतच गावात. त्या आमदाराला सांगायचं का, हे डुंगरू वाजवणं बंद कर, आमचे जे 20 कोटी लुटले त्याच्यातले 10 कोटी आण, त्याचा आयुष्यभर गुलाम राहू साहेब. लूट ज्यादा हो रही है और दे कम रहे सरकार. आणि म्हणून ही सगळी जबाबदारी घेऊन 28 तारखेला बच्चू कडूवर विश्वास असेल तर या, नाही असेल तर मला सांगा काय केलं पाहिजे आम्ही. तुम्ही म्हणाल सभेच्या अगोदर हात कलम करा, बच्चू कडू हात कलम करायला तयार आहे. आतापर्यंतचे गुन्हे, गरिबाच्या विरोधात जो जो उभा राहिला त्याच्यासाठी आम्ही लढलो, ज्या दिव्यांगासाठी मी लढलो आहे त्याला आता 2500 रुपये महिना केला, उपोषण सुरू केलं. 600 रुपये महिना होता. जे दिव्यांगाला पाय नाही, हात नाही, डोळे नाही, चालता येत नाही, तो सगळ्या जाती धर्मात आहे, सगळ्या पार्टीत आहे. त्या दिव्यांगाचा मला राजकीय काही फायदा होणार नव्हता, तरी सुद्धा 20 वर्ष लढलो, 200 गुन्हे दाखल करून घेतले. 600 रुपये महिना होता, 1000 केला, हजाराचे 1500 केला आणि 1500चे आता 2500 माझ्या दिव्यांगाला भेटणार आहे. अर्थों की लढाई है, अर्थभेद, जातिभेद और धर्मभेद नहीं, ये अर्थभेद है. जहाँ पैसा है उसकी किंमत है. आणि मग जो बजेट मधला जो पैसा होता, जो श्रीमंताला जात होता, अदानी अंबानीला, तो माझ्या दिव्यांगाच्या घरापर्यंत पोहोचला. जे घरकुल योजना होते, पंतप्रधान आवास योजना, ती केंद्राची योजना, जे गावात असली तर 1.25 लाख आणि शहरात गेली तर 2.5 लाख. हमने आवाज उठाया विधानसभा में, दोनदा लक्षवेधी केला, उपोषणात घेतले. आत्ता 1.25 लाखाची योजना माझ्या ग्रामीण भागातले 2 लाखाची केली. ही अर्थभेदाची लढाई जिंकलो आम्ही. आणि म्हणून हे आर्थिक राजकारण खऱ्या अर्थानं शेतीच्या मुद्द्यावर राजकारण झालं पाहिजे. आणि मी जास्त वेळ घेणार नाही. आपण सर्व एवढे जण उन्हात थांबले त्याबद्दल आपले धन्यवाद.
जे काही सहस्त्रकुंडाचा मुद्दा आहे, लगेच मी 5-6 दिवसात आपण मीटिंग लावू. पहिले सगळं समजून घेऊ आणि सगळ्या गावातून तुमची सर्व पक्षीय, सर्व जातीय एक तज्ज्ञ कमिटी तयार करा, त्यात वकील घ्या, व्यवस्थित लढू, बाय प्लॅनिंग न लढू. क्या है, कुछ कुछ बातें बगैर लड़ने से भी मिल सकते हैं, अगर बाय प्रोसिजर आपण गेलो तर, नाहीतर मग बोंबलत बसा, काही भेटणार नाही. पण आपली तयारी आहे सगळ्यांची? शेतकरी आंदोलन उभं करायचं का नाही करायचं? नाही तर झेंडा आडवा येईल तुम्हाला. कोणाचा निळा येईन, कोणाचा भगवा, कोणाचा पिवळा, हिरवा येईन ना आडवा. पार्टी जिल्हा परिषद तिकीट लढवायचे बच्चू, आलो असतो आंदोलनात, पण तिकीट नाही भेटत, पार्टी तिकीट देणार नाही. असे गुलामाचे बच्चे लई आहे ना आपल्या गावात. त्या जिल्हा परिषद तिकीटसाठी आपल्याला विकून टाकते सहायचे, एवढे बदमाश आहे. फक्त जिल्हा परिषदची तिकीट, नाही तर आमदारकीची, दुसरं भेटते काय रे तुम्हाला? आमदार लग्नात आला तरी खुश आहे तुम्ही, पाठीवर हात धरून, दोन गाव लग्नात आला आमदार, जमलं तुमचं, संपला विषय. काय लहान लहान मागण्या आहे तुमच्या. आणि म्हणून ही लढाई लढायची असेल तर भाऊ, त्या झेंड्यावाल्याला सांगा, त्याला जरी निळा झेंडा असन, तुझा जरी भगवा असन, हिरवा असन, पिवळा असन, त्या झेंड्याचा कापड आहे ना, मला बाप शेतकरी पैदा करतो शेतात. तो जर शेतात केला नाही तर तुमचा झेंडाच राहत नाही, सांगतोय. आणि म्हणून ही झेंड्याच्या पेक्षा माझ्या कापसाची लढाई लक्षात घ्या आणि त्या लढाईत आपण सामील व्हा अशी विनंती करतो. दोन शब्द संपवतो.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.